एक किलो शाबू घेतले आहे. उपवासाचे याचे आम्ही सांडगे करणार आहोत. ही स्वच्छ निवडून घेतले आहे. आता त्याला त्याला स्वच्छ तीन वेळा धुवून घ्यायचं. मोठ्या रुंद पातेल्यात स्वच्छ तीनदा धुवून घ्यायचं. त्याचे पाणी वतून घ्यायचं, दोन तीन वेळा वतून घ्यायचं स्वच्छ धुवून. तीन वेळा स्वच्छ घेऊन धुवून घेतलं आहे. आता त्याच्या तीनपट पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचं, म्हणजे शाबू चांगली भिजते. या प्रकारे शाबू दुसऱ्या दिवशी चांगल्या प्रकारे भिजली आहे. आता त्यातलं पाणी ओतून घ्यायचं. शाबूतील सगळं पाणी काढून घेतल्यानंतर रवीने त्याला असं बारीक करून घ्यायचं. पाणी अशा प्रकारे चांगलं उकळून घेतलं. रवीने बारीक केलेली शाबू त्या उकळत्या पाण्यात घालायची व त्याला आणि असे हलवून घ्यायचे. अर्धा तास शाबू पाण्यामध्ये उकळून घ्यायची, चांगलं उकळून घ्यायचं. दोन बटाटे उकडून त्याला मॅश करून घेतलं आहे. आता शाबू उकळत ठेवल्यात, त्यात ते घालून घेऊया. अशा प्रकारे शाबू उकळत आहे पाण्यामध्ये, त्यात बटाटे मॅश केलेले घालून घ्यायचे आणि परत ते रवीने हलवून घ्यायचे थोडे. बारीक केलेले बटाटे मॅश केलेले त्यात सगळं एकदम बारीक करून घ्यायचं, म्हणजे चांगले सांडगे येतात. व त्याला अर्धा तास उकळून घ्यायचं शाबूला बारीक मंद आचेवरती व नंतर मीठ टाकायचे. गॅसवरती शाबू शिजत घातले आहे, त्याला हलवायचं पाच दहा मिनिटाला, कारण खाली शाबू लागू शकते म्हणून हलवायचं. चांगली शाबू शिजवून घ्यायची. असं चांगलं हलवून घ्यायचं आणि त्यात मीठ टाकायचं, मीठ घालून घ्यायचं. मीठ लहान दोन चमचे घातला आणि त्याला हलवून हलवून आणि घ्यायचं, हलवून घ्यायचं. आणि दहा मिनिट आणि शिजाई ठेवायचं. चमचा घालून घ्यायचं व हलवायचं आणि पंधरा मिनिट शिजत ठेवायचं मंद आचेवरती, म्हणजे एक तास तरी गॅसवर ठेवायचं शिजत मंद आचेवरती. अशी शाबू राट राट शिजवून घ्यायची.
आता शाबू तयार आहे शिजून. आता त्याचे सांडगे घालूया. शाबू शिजले आहे, त्यामुळे आता गॅस बंद करून भांडं खाली उतरून घेतले आहे आणि लहान लहान भांड्यात असे शाबू काढून घेतले, तर त्याचे सांडगे घालणार आहेत आम्ही. कागद घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याला पुसूनही घेतले आहे. त्यावर आता शाबूचे सांडगे घालणार आहोत. आपल्याला आवडेल अशा आकाराचे करून घ्यायचे सांडगे. शाबूचे सांडगे घालत आहोत. अशा प्रकारे शाबूचे पापड घातले आहेत आम्ही. ह्यात आपण खायचा कलरही घालू शकतो, खरं आम्ही पांढरेही केले. आता ह्याला दोन दिवस कडकडीत वाळवून घ्यायचे. अशा प्रकारे शाबूचे सांडगे वाळले आहेत दोन दिवस. पातळ केले म्हणजे फुगतात चांगले. ते मोठे मोठे झाले तर लहान लहान करता येतात. कडक वाळवून घेतले आहेत उन्हात. अशा प्रकारे सगळे सांडगे दोन दिवस कडक वाळले आहेत. आता त्याला तळून दाखवतो. अशा प्रकारे पापड तळून झाले आहेत आणि क्रिस्पी झाले. तुम्हाला जर व्हिडिओ आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.